JatVidhanSabha मतदारसंघातील निवडणुकीची हवा चांगलीच तापली आहे. पाण्याच्या टंचाईने त्रस्त असलेल्या या मतदारसंघात लोकांनी महाराष्ट्र सरकारने पाणी द्यावे, नाहीतर आम्हाला कर्नाटकमध्ये जाण्याची परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. मात्र आता विधानसभेच्या रणधुमाळीत हा मतदारसंघ भूमिपुत्र विरुद्ध उपरा अशा प्रचाराने ढवळून निघाला आहे. जत हा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात दुष्काळी तालुका असून येथे कमी पाऊस, पाण्याची चणचण आणि विकासाच्या अभावाचा प्रश्न कायम आहे. याच पार्श्वभूमीवर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तिरंगी लढत रंगली आहे. काँग्रेसकडून विद्यमान आमदार विक्रमसावंत, भाजपकडून गोपीचंद पडळकर तर अपक्ष तमनगौडारवीपाटील हे तीन प्रमुख उमेदवार रिंगणात आहेत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय डॉट exp. चला तर मग गेल्या सहा निवडणुकांमध्ये सहा वेगवेगळ्या आमदारांना निवडून दिलेल्या या मतदारसंघाबद्दल जाणून घेऊ. दोन हजार एकोणीसच्या तिरंगी लढतीमध्ये काँग्रेसचे विक्रमसावंत सत्याऐंशी हजार एकशे चौऱ्याऐंशी मते घेऊन निवडून आले. भाजपचे विलासराव जगताप बावन्न हजार पाचशे दहा मते घेऊन दुसऱ्या स्थानी, तर भाजप बंडखोर डॉक्टर रवींद्र आरळी अठ्ठावीस हजार सातशे पंधरा मते घेऊन तिसऱ्या स्थानी राहिले. दोन लाख नव्वद हजार मतदार असलेल्या या मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाची एक लाख दोन हजार मतं, धनगर समाजाची ब्याण्णव हजार, मराठा समाजाची अडतीस हजार तर दलित समाजाची एकोणचाळीस हजार आणि मुस्लिम समाजाची एकोणीस हजार मते आहेत. भाजपचे गोपीचंद पडळकर धनगर समाजाचे तर काँग्रेसचे विक्रमसावंत मराठा समाजातून येतात. भाजप बंडखोर अपक्ष तमनगौडारवीपाटील हे लिंगायत समाजाचे आहेत. तमनगौडारवीपाटील हे भाजप जतविधानसभा प्रमुख होते. जिल्हा परिषद सभापती असताना केलेली कामं तसेच राष्ट्रीय रस्ते विकास महामंडळाचे संचालक असताना केलेल्या कामांमुळे त्यांचा थेट लोकांशी संपर्क आहे. भाजपकडून उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला. त्यांच्या मागे भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप व शंकर भगरे, राम कोळेकर यांच्यासारख्या धनगर समाजातील इतर नेत्यांचा पाठिंबा आहे. त्यामुळे भाजपला मतविभाजनाचा फटका बसू शकतो. भाजपकडून गोपीचंद पडळकर यांनी मात्र भूमिपुत्र नव्हे तर विकासपुत्र असल्याचे ठासून सांगितले आहे. विस्तारित म्हैसाळ जल उपसा योजनेसाठी दोन हजार कोटींच्या निधीची घोषणा महायुती सरकारने केली. जत भागातील सदुसष्ट गावांना याचा फायदा होणार आहे. तसेच उमदी येथे मंजूर झालेल्या एम I D C प्रकल्पामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढलेला दिसतो. मी इथे कोणाला विरोध करायला आलेलो नाही, तर या भागातील दुष्काळ, बेरोजगारी, रखडलेला विकास हेच माझे शत्रू आहेत असं पडळकर वारंवार सांगताना दिसतात. नुकतंच तिमू एडके, परशुराम मोरे यांच्या नेतृत्वाखाली जत शहरातील तेरा आजी माजी नगरसेवकांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने शहरामध्ये भाजपची ताकद वाढली आहे. तसेच जत शहरासोबत ग्रामीण भागातील बिरूळ, डफळापूर, दरिवडची या जिल्हा परिषद गटामधून मोठं मताधिक्य भाजपाला मिळू शकतं.
दुसरीकडे काँग्रेसचे VikramSawant यांनी कोरोना काळात तुबची योजनेद्वारे पाणी पुरवठा केला होता. VikramSawant हे विश्वजित कदम यांचे मावस भाऊ आहेत. त्यामुळे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम मोठी ताकद उभी करत आहेत. VikramSawant यांचा मतदारसंघामध्ये जनसंपर्क कमी असल्याचं देखील लोकांमध्ये बोललं जाते. लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली पॅटर्नची हवा तसेच आमदार VikramSawant व भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांचा पाठिंबा काँग्रेस पुरस्कृत अपक्ष उमेदवार विशाल पाटलांना असताना देखील भाजप उमेदवार संजय काका पाटील यांनी सहा हजार दोनशे एकाहत्तर मतांचं लीड जत विधानसभेमधून मिळालं. त्यामुळे भाजपची कोअर वोटर बँक या भागामध्ये असल्याचं निदर्शनास येतं. परंतु दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीप्रमाणे भाजप बंडखोराचा फायदा काँग्रेसला होईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते. पण या निवडणुकीत कोण बाजी मारेल? भाजपचा कोअर लिंगायत आणि धनगर मतदार यांची साथ पडळकरांना मिळणार का, की जातीय समीकरणांमध्ये अपक्ष रवी पाटील फटका देतील? मराठा, दलित, मुस्लिम मते एकत्र येत विक्रम सावंतांना पुन्हा एकदा निवडून आणतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रोचक राजकीय विश्लेषणांसाठी डॉट ई एक्स पीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.